बारा दोन हजार चोवीस रोजी सामाजिक वनीकरण विभाग बागलाण या अ, कार्यालयामार्फत आम्ही वन अधिकारी व कर्मचारी तसेच अ, ठिकठिकाणच्या अ, रस्ता दुर दुतर्फा वनसेवक, गट लागवडीचे वनसेवक यांच्या सहकार्याने इथे अ, वनराई बंधारा बांधण्याचे काम पूर्ण केले आहे. त्या त्यातून वन्यजीवांचे पाण्याची, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होण्याचा उदात्त हेतूने आम्ही हा बंधारा आज साकारला आहे. धन्यवाद.
बोला.
सामाजिक वनीकरण विभाग नाशिक, महोदय श्री रणदिवे साहेब, सहाय्यक वनसंरक्षक श्रीमती लटके मॅडम, वनपरिक्षेत्र अधिकारी सौ गोरे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आज कांद्याचा मळा या शिवारात नदीवर वनराई बंधाऱ्याचं काम आमचे सामाजिक वनीकरण विभाग बागलाण मधील अ, रस्ता दुतर्फा व गट लागवडीचे जे समा वनसेवक आहेत त्यांनी श्रमदानाने हा वनराई बंधारा बांधलेला आहे. त्याचं आज आपण इथं अ, उद्घाटन करीत आहोत. धन्यवाद.